वसईत मैत्रीचा मुखवटा फाडणारी थरारक घटना. मित्रानेच रचला दरोड्याचा प्लॅन. मित्राच्या घरीच दरोडा आणि तक्रार देण्यासाठी तोच फिर्यादीसोबत पोलीस स्टेशनमध्ये. पण काय माहिती, कायद्याच्या जाळ्यातून सुटणं सोपं नसतं. अवघ्या 48 तासात गुन्हे शाखेने तीन आरोपींना जेरबंद करून 10 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. वसईतील दामुपाडा परिसरात घडलेल्या दरोडा आणि खुनाच्या प्रयत्नाच्या प्रकरणांचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या गुन्ह्यातील तीन आरोपी अटक असून तीन आरोपी फरार आहेत. पकडलेल्या आरोपींकडून 10 लाखांचे सोने व मोबाईल मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 18 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता फिर्यादी गीता राऊत यांच्या घरी तीन अनोळखी दरोडेखोरांनी जबरदस्तीने घरात प्रवेश केला आणि त्यांनी फिर्यादी आणि त्यांच्या मुलाला पकडून गळ्यावर चाकू लावून सोन्याची मागणी केली. सोन्याबद्दल माहिती देण्यास नकार दिल्यावर आरोपींपैकी एकाने चाकूने वार करण्याचा प्रयत्न केला. वार चुकला असला तरी फिर्यादींच्या हाताला जखम झाली. यानंतर आरोपींनी कपाटातील 12 तोळे सोने आणि मोबाईल घेऊन पळ काढला. तक्रार नोंदवताना फिर्यादीसोबत जो सहानुभूतीने बसला होता, तोच या दरोड्याचा मास्टर माइंड होता. त्याचं नाव काळू प्रभाकर साहू, चित्रसेन राऊत यांचा जवळचा मित्र. घरात येत जाताना त्याने घरातील संपत्ती पाहिली आणि लालसेने त्याला गुन्ह्याच्या मार्गावर नेले. त्याने दरोड्याचा प्लॅन आखला आणि बिगारी कामगारांना पैशाचे आमिष दाखवून गुन्ह्यात सामील केले. दरोडा झाल्यानंतर तो मुद्दाम फिर्यादीसोबत पोलीस ठाण्यात येऊन तक्रार देत होता आणि पोलिसांना तपास बघत बसला होता. CCTV footage, तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने पोलिसांनी आरोपीची ओळख पटवली. पकड टाळण्यासाठी आरोपी कर्नाटकातील बिदरला पळून गेले, पण विशेष पथकाने त्याचे शोध घेत त्यांच्याकडून 8 तोळे सोनं, मोबाईल, रोख रक्कम एकूण 10 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांची जबरदस्त कामगिरी. ही कारवाई खालील अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस आयुक्त निकेत कौशिक, अपर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, DCP गुन्हे संदीप डोईफोडे, ACP गुन्हे मदन बल्लाळ, तपास पथक अविराज कुराडे, PSI Sopan Patil, PSI Ajit Gite, Santosh Ghadge आणि गुन्हे शाखा व cyber team. Bureau report, Sindhu Prabhat, Vasai.
Waliv police station, CR number 547/2025, BNSच्या वेगवेगळ्या सेक्शननुसार गुन्हा दाखल होता.
सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी ही महिला असून ती आणि तिचा 14 वर्षांचा मुलगा घरात दोघेच होते. त्यावेळेस तीन अनोळखी इसम घरात जबरदस्तीने घुसले. घरात घुसून त्यांनी फिर्यादी महिलेच्या मुलाच्या गळ्याला चाकू लावला आणि महिलेला विचारलं, "तू सोनं कुठे आहे घरातलं?" महिलेने सांगितलं, "मला नाही माहिती." असं सांगितल्यानंतर त्यांनी त्या चाकू धारी इसमाने तिला मारण्याचा प्रयत्न केला. तिने चाकू चुकवला. चुकवला असता तिच्या हातावर जखम झाली. नंतर जे तीन अनोळखी इसम घरात घुसले ते त्यांनी घरातील कपाटात उचकून त्या कपाटातील 14 तोळे सोनं आणि एक विवो कंपनीचा मोबाईल हे असे घेऊन ते पळून गेले. सदरबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर आणि महिलेवर आणि लहान मुलावर अटॅक झालेला असल्यामुळं वरिष्ठांनी युनिट 2चे पोलीस निरीक्षक कुराडे आणि त्यांच्या पथकाला समांतर तपास करण्याचे आदेश दिलेले होते. सदरच्या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना परिसरातील CCTV footage, त्याचप्रमाणे इतर तांत्रिक विश्लेषण, त्याचप्रमाणे आमचे गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने आरोपींची नावे निष्पन्न केली. सर्वप्रथम नावे निष्पन्न केल्यानंतर त्यांचे मोबाईल मिळवले आणि त्यांचं लोकेशन मिळवलं. त्यानंतर ते आरोपी, याच्यातले जे तीन आरोपी आहेत ते कर्नाटक बिदरमध्ये आहेत अशी माहिती मिळाल्याने एक टीम बिदरला रवाना झाली होती. त्या टीमने बिदरमधून बिदर पोलिसांच्या मदतीने आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून जागेवरती 10 लाखाचा मुद्देमाल, जवळपास 10 तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. हे जे आरोपी आहेत, हे जे घरात घुसलेले आरोपी, त्यांच्या व्यतिरिक्त अजून तीन आरोपी या गुन्ह्याच्या कटात सामील होते. जो प्रभाकर साहू नावाचा जो फिर्यादी महिलेचा जो पती आहे, त्याचा मित्र होता, तो या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपी आहे. त्याने ह्या लोकांना तिथं पाठवलं होतं आणि त्यांना घरात सोनं आहे अशी माहिती दिली होती. त्यानुसार यांनी हा प्लॅन करून हा गुन्हा केलेला आहे. हा गुन्हा केल्यानंतर हे आरोपी वेगळीकडे आणि मुख्य आरोपी प्रभाकर साहू वेगळीकडे रवाना झाले होते. हे तीन आरोपी पकडल्यानंतर प्रभाकर साहूचा आमची टीम शोध घेत आहे. त्याच्याकडून काय उरलेलं सोनं जे आहे ते जप्त करण्यात येईल. या आरोपींचा आता वाली पोलिसांकडून मेहरबान कोर्टात हजर केलेले आहे. त्यांची पोलीस कस्टडी घेण्यात येईल.
सर, यांनी हा बनाव जो आहे, जो कट कसा काय रचला आणि नेमकं यांची पार्श्वभूमी काय आहे आरोपींची?
आरोपी हे याच्यात जे अटक झालेला आरोपी आहे शिंदे नावाचा, त्याच्याबरोबर खड्डे खोदण्याच्या कामाच्या याच्यासाठी असतात, गवंडी कामासाठी. आणि प्रभाकर साहू जो आहे तो यांनी हा प्लॅन केलेला होता. त्याला माहित होतं की फिर्यादी महिलेच्या घरात सोनं आहे, त्यामुळे त्यांनी ह्या लोकांना पाठवलं आणि तो स्वतः लांब राहिला, कारण तो त्यांना महिलेला पण ओळखत होता आणि तिच्या पतीला पण ओळखत होता. त्यामुळे तो लांब राहून त्यांनी या लोकांना आतमध्ये पाठवलं होतं आणि ह्या महिला असल्यामुळे आणि लहान मुल असल्यामुळे त्यांनी घाबरून प्रतिकार केलेला नाही याच्यामध्ये.
या अगोदर यांची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे?
हा, याच्यापैकी एक आरोपी जो आहे त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. त्याच्यावरती मीरा रोड, त्याचप्रमाणे मुंबई आणि ठाण्यामध्ये काही गुन्हे दाखल आहेत.